मुंबईत ऑक्टोबर हिटचा तडाखा चांगला जाणवू लागलाय. दुपारच्या वेळी शहरातील रस्ते अक्षरशः ओस पडलेले दिसतात. उन्हाची झळ, उकाड्याने त्रस्त झालेले चेहरे आणि रस्त्यांवरून पसरणारी उष्णतेची लाट हीच सध्या मुंबईची ओळख बनली आहे. दुपारी कामाच्या ठिकाणी जाणाऱ्यांची संख्या कमी झाली असून अनेकांनी दुपारी बाहेर पडणं टाळलं आहे. दुकानांवर ग्राहकांचा अभाव, बाजारपेठा जवळपास रिकाम्या आणि दुकानदार सुद्धा पंख्याखाली वा थंड पाण्याजवळ आसरा घेताना दिसत आहेत. लोकांनी दुपारची कामं टाळून संध्याकाळीच बाहेर पडण्याकडे कल वाढवलाय. संध्याकाळी मात्र चित्र पूर्णपणे बदललेलं दिसतं. थंड वाऱ्याची झुळूक, रस्त्यांवर वाढती गर्दी, वाहतूक कोंडी आणि चौका चौकात सुरू झालेल्या भेटीगाठी. दुपारभर शांत असलेली मुंबई संध्याकाळी पुन्हा आपल्या धावपळीत परतताना दिसते. या उष्णतेच्या दिवसात रसवंतीच्या दुकानांवर मात्र विशेष गर्दी पाहायला मिळते. साखरकाठीचा रस, लिंबू सरबत, गार फळांचे शेक्स या सर्वांवर मुंबईकरांचा कल झपाट्याने वाढताना दिसतोय. दुपारच्या उन्हातून सुटकेसाठी लोक आता या रसवंतींच्या गाड्यांकडेच धाव घेत आहेत. हवामान खात्याच्या अंदाजानुसार आगामी काही दिवस तापमानात अजून वाढ होण्याची शक्यता आहे. त्यामुळे तज्ज्ञांचा सल्ला, दुपारी बाहेर पडताना टोपी, पाण्याची बाटली आणि सावलीचा आधार घेणं आवश्यक आहे. सध्या तरी मुंबईकरांची दिनचर्या बदलली आहे. दुपारी शांतता, संध्याकाळी गर्दी आणि सर्वत्र उकाड्याने होणारी दमछाक. ऑक्टोबर हिटचा परिणाम केवळ हवेतच नाही, तर प्रत्येकाच्या दिनक्रमातही स्पष्टपणे जाणवताना दिसतोय. Bureau news, Shaharmumbai. Video आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका.